नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आवळ्यापासून नवीन अशी एक आगळी वेगळी अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. फक्त 1 चमचा रोज आपल्याला हे खायचं आहे आणि 100 पेक्षाही जास्त आजारांवर हा रामबाण उपाय आहे. तर एकदा नक्कीच तुम्ही ही रेसिपी बनवून बघा. इथं बघा आपल्याला अर्धा किलो आवळे घ्यायचे आहेत. आता इथं मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आता ते आपल्याला चांगले धुवून घ्यायचे आहेत. आवळ्यामध्ये भरपूर असं बघा पाणी घालायचं आणि आवळे आपल्याला चांगले धुवून घ्यायचे आहेत. आवळा खाल्ल्याने भरपूर असे आपल्या शरीराला म्हणजे फायदे भेटतात. आवळा खाणे हा आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. आवळ्यापासून म्हणजे आवळा खाल्ल्याने केस व त्वचेच्या आरोग्यासाठी उपयुक्त. आवळा खाणं हा खूपच उपयुक्त आहे आणि केस गळणे, पांढरे होणे आणि त्वचेवरील डाग कमी करण्यास मदत करतो. आवळा खाल्ल्याने पचन सुधारते, आम्लपित्त कमी करतो आणि यकृताचे कार्य सुधारतो. नियमित जर तुम्ही आवळा सेवन केलं ना तर शरीर ताजेतवाने आणि ऊर्जावान राहते. आता इथं बघा आवळे चांगले स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि कोरडे करून घेतलेले आहेत. फक्त आपण जो काही नवीन पदार्थ बनवणार आहोत की नाही, तर त्याला फक्त आपल्याला ओला हात अजिबात लागता कामा नये. आता इथं आवळे चांगले सुती नॅपकिनने मी पुसून घेतले आणि आता आपल्याला इथं आवळे खिसून घ्यायचे आहेत. आता इथं तुम्हाला जर लहान खिसणीने जर खिसून घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे अगदी म्हणजे झटपट बनणारी आणि युनिक अशी रेसिपी आवळ्यापासून बनवून दाखवणार आहे. अगदी खास आणि घरगुती रेसिपी आहे, जी रोज फक्त 1 चमचा खाल्ल्याने तुमच्या शरीरातील 100 पेक्षाही जास्त आजारांपासून संरक्षण देणार आहे. या रेसिपीमुळे तुम्हाला भरपूर असे फायदे मिळणार आहेत. तुमची रोग प्रतिकारक शक्ती वाढणार आहे, त्वचा आणि केसांना नैसर्गिक चमक मिळणार आहे, पचन सुधारते आणि आम्लपित्त कमी करते. आवळा खाल्ल्याने खरंच खूपच म्हणजे फायदेशीर आहे. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढतो. ही अगदी सोपी पण प्रभावी रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि रोज आरोग्यदायी सुरुवात करा. अशाच आणखी आरोग्यदायी व चविष्ट रेसिपीसाठी आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
आता इथं बघा आवळे आपले पूर्ण खिसून झालेले आहेत आणि आता इथं मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, ते पूर्ण खिसून घेतलेले आहेत आणि त्याचं जे बी आहे तर ते बी आपल्याला अजिबात टाकून द्यायचं नाही. ज्यांना घरात तुमच्या म्हणजे पित्त कोणाला असेल ना तर काय करायचं, 2-3 बिया उकळायच्या 1 कपभर पाण्यामध्ये आणि ते पाणी पिण्यासाठी द्यायचं. आता इथं बघा अर्धा किलो आवळे आहेत, त्याच्यासाठी आपल्याला अर्धा किलोच गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला अर्धी साखर आणि अर्धा गूळ जर घालायचा असेल ना तरी सुद्धा चालेल. आता मी अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळच घेतलेला आहे, तो बारीक चिरलेला आहे. आता इथं आपल्याला कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला याच्या लेयर्स बनवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला किसलेला आवळा आहे की नाही तर त्याची आपल्याला एक लेयर्स अशी पसरून घ्यायची आहे. म्हणजे अगोदर आवळ्यात थोडासा पसरून घ्यायचा, त्याच्यावरतून आपल्याला गुळाचा थर घालायचा आहे, नंतर त्याच्यावरून आवळ्याचा घालायचा आहे, नंतर गुळाचा, अशा आपल्याला याच्या लेयर्स बनवून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट बनणारी आणि युनिक अशी रेसिपी आहे. तुम्हाला आजपर्यंत ही नवीन रेसिपी कोणी सुद्धा बनवून दाखवली नसेल आणि एवढी म्हणजे आरोग्यदायी आहे की 100 पेक्षाही आजारांपासून तुम्हाला संरक्षण मिळणार आहे. एवढा हा प्रभावीशाली म्हणजे आरोग्यदायी हा आवळा आहे. नक्कीच तुम्ही या आवळेची आता रेसिपी, तसं हिवाळा सुरू आहे आणि हिवाळा म्हटलं की ताजे ताजे आवळे बाजारामध्ये विकण्यासाठी भेटतात. मग आवळ्यापासून बरेच जण बरेच वेगवेगळे पदार्थ करतात. आवळा मुरंबा करतात, आवळा कँडी करतात, आवळा सुपारी करतात, आवळ्याचं लोणचं बनवतात. पण आज जी काही मी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे ना, जो काही नवीन पदार्थ बनवून दाखवणार आहे ना, तो तुम्हाला पुढे पाहायला भेटणारच आहे की काय बनवणार आहोत. आता इथं बघा गॅस चालू करायचा, आपण पूर्ण लेयर्स बनवल्यानंतरच गॅस सुरू करायचा आहे आणि गॅस हा आपल्याला एकदम मंद ठेवायचा आहे. 4 ते 5 मिनिट आपल्याला झाकण ठेवून ह्याची दणदणीत अशी वाफ आणून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला हे चमच्याने हलवून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ हा आपला पूर्ण वितळला जातो. गॅसची फ्लेम आपल्याला शेवटपर्यंत मंदच ठेवायची आहे, नाही तर मग जो काही आपण नवीन पदार्थ म्हणजे बनवणार आहोत तर तो पदार्थ हा कढईला तळाला चिटकला जाईल आणि त्याची चव बरोबर लागणार नाही. आता गूळ चांगला वितळलेला आहे आणि नंतर आपल्याला झाकण लावायचं आहे. परत आपल्याला जवळपास 3-4 मिनिट हे असंच झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. आता इथे 4-5 मिनिटानंतर बघा, नंतर मी झाकण काढलेलं आहे तर आवळा हा गुळामध्ये मस्त असा शिजलेला आहे. परत आपल्याला चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही. आता या गुळाचं बघा पाणी झालेलं तुम्हाला दिसत असेल. आता जसजसं आपण आणखी शिजवतो तसं ते आटेल. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला हळद. आता हळद ही आपल्या आरोग्यासाठी बघा खूपच उपयोगी आहे. हळद खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीरातील सूज कमी होण्यास मदत होते.
नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा लाल तिखट, याने म्हणजे असा चटपटीतपणा येतो. नंतर याच्यामध्ये आलं घालायचं आहे. आलं हे आपलं एकदम बारीक तुकडे करून घातलेलं आहे. आलं खाल्ल्याने पचन सुधारते आणि सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. नंतर याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला दालचिनीचे 2-3 तुकडे. दालचिनी खाल्ल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. नंतर याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला 3 इलायची, त्या हाताने अशा थोड्याशा फोडून घालायच्या आहेत. इलायची खाल्ल्याने तोंडाची दुर्गंधी दूर होते आणि पचनक्रिया सुधारते. नंतर याच्यामध्ये घालायची आहे मिरेपूड, अगदी अर्धा चमचा मिरेपूड घालायची आहे. मिरे खाल्ल्याने पचन सुधारते आणि सर्दी खोकल्यापासून संरक्षण मिळते. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे सेंदव मीठ, तर ते अर्धा चमचा घालायचं आहे आणि जे रेग्युलरचा आपण भाजीला वापरतो की नाही, तर ते अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता इथं बघा चांगलं हे आपल्याला परत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जास्त पण असं कोरडं पडू द्यायचं नाही, थोडंसं ओलसर आहे तोपर्यंतच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जर तुम्ही जास्त कोरडं पडून जर दिलं ना आणि मग नंतर थंड झाल्यावर परत ते जास्त घट्ट होईल. आता हे चांगलं बघा खाली उतरल्यानंतर याच्यामध्ये बघा लिंबाचा रस घालायचा आहे. तर थोडासा आपण अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. तर लिंबू हे आपल्या आरोग्यासाठी खूप म्हणजे फायदेशीर आहे, आरोग्यदायी आहे. लिंबू खाल्ल्याने बघा इथं आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. तर मी लिंबाचा रस वाटीमध्ये काढून घेतलेला होता, तर तो घालायचा. त्याने काय होतं, जो काही आपण हा पदार्थ बनवलेला आहे तो खायला खूपच असा चटपटीत लागतो. लिंबू खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर आजपर्यंत म्हणजे तुम्हाला आत्तापर्यंत मी सांगितलेलं नव्हतं की आपण काय बनवलेलं आहे, तर मी तुम्हाला सांगते आज आपण बनवलेला आहे Awalyacha Chunda. यालाच कोणी Awalyacha Chunda म्हटलं जातं किंवा म्हणतात किंवा Awalyacha Chunda पण म्हटलं जातं. आता तुम्ही याला काय म्हणतात, तुम्ही याला नाव काय देताल मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही फक्त रोज काय करायचं, सकाळी 1 चमचा खायचं, म्हणजे तुमचे 100 पेक्षाही आजारांपासून तुम्हाला संरक्षण हा आवळा देतो. काय करायचं बघा, असा Awalyacha Chunda बनवून ठेवायचा एका काचेच्या बरणीमध्ये. 1 वर्ष 2 वर्ष हा वर्षानुवर्ष टिकतो. तुम्ही 1 किलोचा करा, 2 किलोचा करा. आता आवळे स्वस्त असतात हिवाळ्यामध्ये, तर तुम्ही हा बनवून ठेवू शकतात आणि रोज 1 चमचा खाऊ शकतात. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? मग आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. मला गॅरंटी आहे की तुम्हाला हा Awalyacha Chunda म्हणजेच ही नवीन रेसिपी नक्कीच आवडली असेल आणि तुम्ही ही रेसिपी पाहून नक्की केल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे.
तर नक्कीच तुम्ही पण एकदा बनवून बघा आणि रेसिपी कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली असेल प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर बाय बाय सर्वांना.